पारसिक डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या नवजीवन चाळ भास्करनगर येथील राहुल उमेश कुमार प्रजापती याची कुणीतरी अज्ञात कारणातून हत्या केल्याची तक्रार कळवा पोलिसात 2 ऑक्टोबरला प्राप्त झाली होती. त्यानुसार कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक दत्तात्रय यादव आणि सागर सांगवे तपास करत असताना या गुन्ह्यातील साक्षीदारांना मृत राहुल याला 1 ऑक्टोबरला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास पारसिक बोगदा इथे पाहिलं होतं. त्यानुसार कळवा पोलीस पथकानं या भागातील CCTV फुटेजची पाहणी केली असता मृत राहुल एका तरुणाबरोबर गेल्याचं दिसलं. त्यानुसार संशयित आरोपी रमेश उर्फ श्यामलाल माळी याला ताब्यात घेऊन कसोशीनं चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांना त्याचा संशय येऊन अधिक चौकशी केली असता मयत राहुल याच्याबरोबर काही दिवसांपूर्वी त्याचा वाद झाला होता. त्या वादातून ठोशाबुक्क्यांनी मारहाण करून गळ्यावर गुडघा ठेवून हाताने नाकाने तोंड दाबून जीव घेतल्याची घटना त्यानं दिली. कळवा पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे त्याला अटक करून यशस्वी कामगिरी केली आहे.
2 तारखेला आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे. CR 1373/24 कलम 103 प्रमाणे मर्डरचा जो गुन्हा आहे तो आम्ही दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये जो मयत आहे इसम, त्याचं नाव होतं राहुल प्रजापती. त्याचे वडील उमेश प्रजापती यांनी आमच्याकडे तक्रार दिली, त्यांनी संशय व्यक्त केला. त्यामुळे आम्हालाही ते अनैसर्गिक वाटत होतं. त्यामुळे आम्ही सदरचा गुन्हा हा दाखल करून त्याचा तपास मी स्वतःकडे घेतला आणि वरिष्ठांना त्याची माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. त्याच्यामध्ये आम्हाला बरेच म्हणजे त्याचे नातेवाईक होते, त्यांना आम्ही तपासलं. त्याच्यानंतर म्हणजे त्याचा भाऊ आहे तो नातेवाईक आणि इतर नातेवाईक, त्याच्यानंतर त्याचे जे मित्र होते त्या मित्रांना आम्ही तपासलं. त्याच्यानंतर त्याचे जे ज्यांच्या ज्यांच्याशी कुणाचे काय होते वाद झाले होते का त्याचीही आम्ही माहिती काढली, त्यांच्याशी आम्ही तपास केला. सर्वांची आम्ही आमची जी टीम आहे, आमच्या टीममध्ये आम्ही API Dattatray Yadav, तसेच PSI Sangve, API Dhonde आणि त्यांची जी टीम आहे त्याच्यामध्ये आमचे हजारे आहेत, बांडे आहेत, सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे आमचे महाडिक आहेत आणि इतर आमचे जे अंमलदार आहेत, या सर्वांनी अतिशय 3-4 दिवस परिश्रम करून त्यांचा जो मूळ म्हणजे CCTVच्या माध्यमातून एक काही क्लिप मिळाली होती आणि त्या क्लिपच्या आधारे आम्ही आरोपीची माहिती काढली आणि त्याच्यानंतर आरोपीविषयी माहिती काढल्यावर आरोपीला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा आरोपीने आम्हाला सर्व म्हणजे वेगवेगळ्या अँगलने आम्ही त्याच्याकडे तपास केल्यावरती त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याला माननीय कोर्टामध्ये हजर केलं असता 10 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्याला मारण्याबाबतचं जे मूळ कारण जे आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत. त्याच्यानंतर आरोपीने मैताचे जे मोबाईल आहे, चप्पल आहे याची काय विल्हेवाट लावली त्याचाही आम्ही तपास करत आहोत आणि बहुतेक आम्हाला आज उद्याच्या त्याच्या तपासामध्ये त्या सर्व गोष्टी यशस्वीरित्या मिळून जातील.